नमस्कार मंडळी, मी विद्या स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या YouTube channel My Kitchen My Talentमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत भगरीपासून एकदम जाळीदार, चटपटीत आणि कुरकुरीत असे डोसे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर भगरीच्या पिठाचे किंवा भगरीचे धिरडे बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे 1.5 वाटी भगर. ही भगर मी पहिल्यांदा स्वच्छ धुवून वाळवून ठेवलेली आहे, त्यामुळे त्याला जास्त काही निवडायची वगैरे गरज पडत नाही. बघू शकता, मी इथे 1.5 वाटी भगर घेतलेली आहे आणि याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्ही कुठलाही पॅकिंगचा किंवा सुट्टा साबुदाणा वापरला तरी देखील चालेल. त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर हे सर्व जिन्नस मिक्स करून आपल्याला हे 1 ते 1.5 तास पाण्यामध्ये भिजवत ठेवायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. तर धुताना एक काळजी घ्यायची आहे, जास्त हाताने चोळायचं नाही, फक्त हाताने थोडंसं असं हिसळून घ्यायचं आहे आणि वरचं वरचं पाणी ओतून द्यायचं आणि पुन्हा दुसरं पाणी टाकून हे आपल्याला भिजवत ठेवायचं आहे. जास्त आपल्याला ह्याला हाताने चोळायचं नाही, कारण आपला जो साबुदाणा आहे तो जास्त चोळला की त्याचं पीठ होतं पूर्ण, त्यामुळे पूर्ण जास्त चोळायचं नाही आहे. तर आपल्या बोटाचे 2 कांडे बुडतील इतपत मी पाणी यामध्ये घातलेलं आहे, बघू शकता. आता हे आपले 1 ते 1.5 तास भिजवत ठेवायचं आहे. तर मंडळी, 1 ते 1.5 तास झालेला आहे. इथे आपले भगर आणि साबुदाणा छान भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपलं वरचं वरचं पाणी काढून टाकायचं आहे आणि खाली जे भगर आणि साबुदाणा राहते ते पूर्ण आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी 2 मिरच्या टाकते, मला जास्त तिखट नव्हतं बनवायचं त्यामुळे मी 2च मिरच्या घातलेल्या आहेत. इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये. आणि आपल्या डोशांना छान जाळी पडण्यासाठी आपण यामध्ये घालणार आहोत दही. तर 2 ते 3 चमचे आपल्याला दही घालायचं आहे यामध्ये. लक्षात ठेवायचे, दही जास्त आंबट नको आहे, दही जेवढं फ्रेश असेल तेवढं छान होतात डोसे. जर आंबट असेल तर 1च चमचा घालायचा आहे. तर बघू शकता इथे मी दही घालते यामध्ये. दही घातल्यामुळे डोशांना छान जाळी पडते आणि टेस्ट पण खूप छान येते. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, हे डोसे अतिशय झटपट बनतात आणि खायला पण खूप छान लागतात. जसे आपण डाळ आणि तांदळाचे डोसे बनवतो तसेच लागतात, खूप छान लागतात. तुम्ही नारळाची चटणीसोबत पण खाऊ शकता किंवा दहीबरोबर जरी खाल्ले तरी देखील ते खूप छान लागतात. आणि नुसते जरी खाल्ले तसेच नुसते डोसे तरी पण त्याची टेस्ट अप्रतिम लागते. तर तुम्ही देखील हे डोसे नक्की ट्राय करून पहा मित्रांनो. तर मी हे सर्व मिक्सरमध्ये छान फिरवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. ते तवा गरम होण्यासाठी ठेवणार आहे. हे डोसे बनवण्यासाठी आपल्याला कुठलाही वेगळा तवा घेण्याची गरज पडत नाही. जो तवा आपण रेग्युलर पोळ्या किंवा भाकरी बनवण्यासाठी वापरतो तोच तवा घ्यायचा आहे.
तवा छान गरम झाला की यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. हे डोसे तेल न लावता बनवले तरी देखील खूप छान बनतात, पण पहिला डोसा बनवताना आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे तव्याला, जेणेकरून डोसा खाली चिटकणार नाही. तर मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. आमच्याकडे उपवासाला फक्त शेंगदाण्याचंच तेल चालतं, नसेल तेल तर तुम्ही तूप वगैरे लावू शकता, तूप तर उपवासाला चालतंच. तर मी इथे सुरुवातीला थोडंसं बॅटर टाकून बघते की आपला तवा छान गरम झाला आहे की नाही. तर तुम्ही पाहू शकता तवा छान गरम झाला आहे, ते लगेच पलटी झालं. आता आपण पूर्ण डोसा बनवून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पातळ किंवा जाड कसे डोसे बनवायचे असे बनवू शकता. तर तुम्हाला डोसा खूप जास्त पातळ बनवायचा असेल तर तुम्ही काय करायचं आहे, हे बॅटर जे आहे ते थोडंसं पातळ बनवायचं आहे, म्हणजे डोसा पटकन स्प्रेड करता येतो आपल्याला. पाहू शकता तुम्ही, अतिशय छान होतात हे डोसे आणि झटपट होतात, खायला पण खूप छान लागतात, सर्वांना आवडतात पण. तुम्ही यामध्ये बटाटा पण टाकू शकता किसून, तो पण छान लागतो. जेव्हा आपल्याला डोसे बनवायचे आहेत तेव्हा थोडासा एक बटाटा किसून टाकायचा, त्याने पण टेस्ट खूप छान येते. तर बघू शकता आपला डोसा एकदम सहज पलटी होणार आहे. आपण एकदम साध्या रेग्युलर आपण जो तवा वापरतो त्या तव्यावरतीच बनवलेला आहे, तरी देखील ते खूप छान पलटी होतात आणि डोशाला छान जाळी पडते. तर बघू शकता मंडळी, आपल्या डोशांना किती छान जाळी पडलेली आहे. आपण यामध्ये सोडा, इनो काहीही वापरलेलं नाही, फक्त दही वापरलेलं आहे. दह्यामुळे किती छान जाळी पडलेली आहे डोशांना. अशा पद्धतीने आपले हे डोसे छान भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला तेल नसेल आवडत तर तुम्ही इथून पुढे जे डोसे बनवणार आहेत बाकीचे त्याला तेल नाही लावलं तरी देखील चालेल, तरी देखील ते छान पलटी होतात. हे पहा मंडळी, जेव्हा तुम्हाला जेवण करायचं आहे तेव्हा तुम्ही गरम गरम असे डोसे बनवून नक्की ट्राय करा, नक्की खाऊन पहा, अतिशय छान होतात आणि खायला पण खूप छान लागतात हे डोसे. तर मी तुम्हाला तेल न लावता दुसरा एक डोसा बनवून दाखवते, बघू शकता तुम्ही. आणि आपण 1.5 वाटी भगर घेतली होती, छोटीच वाटी होती, 1.5 वाटी भगर आणि अर्धा वाटी साबुदाणा, म्हणजे 2 वाट्यामध्ये आपले खूप असे 5 ते 6 डोसे होणार आहेत छान छोटे छोटे आणि एकदम पातळ. मी जास्त पातळ देखील बनवलेले नाही आहेत. तुम्हाला जर पातळ बनवायचे असेल तर थोडंसं बॅटर आणखी पातळ करा. तर मंडळी, तुम्हाला देखील ही डोश्यांची किंवा धिरड्यांची रेसिपी जर आवडली तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा फॅमिली ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ते देखील असे उपवासाला छान छान पदार्थ बनवून खातील. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा. आणि तुमचे डोसे कसे बनलेले आहेत, त्याला कशी जाळी पडली किंवा तुमच्या घरामध्ये दही घातलेले डोसे आवडले की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
तर मंडळी, हे पहा, इथे आपले दोन्ही पण डोसे तयार झालेले आहेत. अतिशय छान आणि क्रिस्पी झालेले आहेत. मी थोडासा जाड बनवला आहे, त्यामुळे मी जास्त कडक बनवलेला नाही आहे. तुम्हाला जर कडक बनवायचं असेल तर तुम्ही बॅटर थोडंसं पातळ करायचं आहे. आपले एकदम कुरकुरीत डोसे इथे तयार झालेले आहेत. चला तर फ्रेंड्स, मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही देखील अशी छान छान रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.